नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यात आधी मी सगळ्यांना शुभ सकाळ म्हणते, गुड मॉर्निंग म्हणते, कारण का आज मी व्हिडिओ अगदी सकाळी सकाळी करायला घेतलेला आहे. सकाळ झालेली आहे, छानपैकी माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि त्यानंतर मी इथे किचनमध्ये आलेली आहे. तर ही माझी किचनची खिडकी आहे आणि ती तुम्ही नेहमीच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहता की एवढी मोठीच्या मोठी खिडकी आहे. पण आता सध्या पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मी पूर्ण खिडकीला प्लास्टिक लावलेलं आहे. त्याच्यामुळे बाहेरचं दृश्य म्हणजे अगदी असे क्लिअर कट दिसत नाही. प्लास्टिक पण ट्रान्सपरंट लावलेलं आहे, तरी देखील ते दृश्य बाहेरचं अगदी क्लिअर दिसत नाही. तुम्ही पाहता इथे वरून मी तो शिवून घेतलेला आहे पायपाला प्लास्टिक आणि पूर्ण खिडकी भरून लावलेलं आहे. आणि इथे त्या माझ्या जे ही खिडकी आहे तिथे छोटीशी अशी गॅलरी काढलेली आहे. त्यामध्ये मी सगळी म्हणजे माझी जी अडगळ असते, उदाहरणार्थ भांडी वगैरे तिथे लावायला एक मांडणी केलेली आहे, ती तिथे लावून ठेवते. बाळाचे कपडे सुकवायचा स्टँड आहे तो तिथे असतो. आणि आज सकाळी सकाळी व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला सांगते, तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे पुढे गेल्यानंतर समजेलच आज सकाळी व्हिडिओ का करायला घेतला आहे. तर मी तिथे सगळी भांडी वगैरे लावून घेतली, गॅलरीमधला कचरा वगैरे काढला आणि ही काही झाडं मी अशी घरामध्ये लावलेली आहेत. ही एक पानापासून अनेक पानं झालेली आहेत, कारण का हे पानाचं झाड माझं खूप मोठं झालेलं, ती मी सिंगल सिंगल पानं काढून इथे बाटलीमध्ये ठेवली आणि ती खूप छान जगलेली आहेत. तर मग माझं हे काम असतं सकाळी सकाळी झाडांना पाणी घालणं. ते मी किचनच्या ओट्यावरच झाडं घेते, ती स्वच्छ धुते वरून पानं आणि पाणी घालत असते. त्यानंतर इथे गॅसवर मी माझी कोरी चहा ठेवलेली आहे. आत्ता तुम्हाला दाखवलं ते विहाचं पाणी उकळून ठेवलेलं आहे, इथे दूध गरम केलेलं आहे आणि ह्यामध्ये चण्याची उसळ टाकलेली आहे, कारण का रात्री मी हरभरे भिजत घातलेले आणि आज नाश्त्याला सकाळी चण्याची उसळ करायचं ठरवलेलं. तर मी उठायच्या आधी ते काम माझ्या सुनेने केलेलं आहे. तिने उठून सकाळी सकाळी ती उसळ घातलेली आहे आणि त्यानंतर ती बाजूला झाली आणि मग मी माझ्या कामांना सुरुवात केलेली आहे. तर मी नेहमीच तुम्हाला आमच्याकडे पाणी नसलेल्याचा व्हिडिओ दाखवते, पण आता गेले 3 दिवस झाले आमच्याकडे भरपूर पाणी आहे, खूप म्हणजे खूप. तर ते देखील दाखवायला मला खूप आनंद वाटतो. पाणी गढूळच येतं, त्याच्यामुळे थोडंसं जरा प्रॉब्लेम होतो, पण पाणी येतं त्याला खूप महत्त्व आहे. तर गेल्या 2-3 दिवसामध्ये अगदी दुपारी 12-1 वाजेपर्यंत पाणी असतं. म्हटलं 12-1 वाजेपर्यंत पाणी म्हटल्यानंतर 24 तासच समजा ना, तर हे असं पाणी खूप छान येतं आहे. 3-4 दिवसामध्ये झालं आणि त्यामुळे सगळी कामं करावीशी वाटतात. घरामध्ये इकडून तिकडे म्हणजे अगदी ठेवणीचे कपडे देखील काढलेले आहेत त्यासाठी धुणं धुण्यासाठी. तर अशी माझी ही घरामध्ये कामं चाललेली आहेत. कपडे आम्ही धुवून धुवून, बेडशीटा, घराचे पडदे, उशांची कवरं धुवून धुवून या स्टँडवर टाकतो. मशीनमध्ये थोडंसं जरा मशीनमध्ये त्याला थोडंसं सुकवून घेतो आणि मग हवेवर टाकून देतो. इकडे मी लांबूनच तुम्हाला दाखवते की पप्पूच्या बेडरूममध्ये म्हणजे विनंतीच्या बेडरूममध्ये कपडे सुकत टाकलेले आहेत आणि इथे माझ्या बेडरूममध्ये पण पाळण्यावर, बेडवर वगैरे कपडे सुकत टाकलेले आहेत. तर सकाळची वेळ आहे, किचन अगदी स्वच्छ आहे आणि माझी चहा झालेली आहे कोरी, तर मी आता जराशी ही कोरी चहा घेणार आहे आणि त्यानंतर मग पुढील कामाला सुरुवात करणार आहे. आणि चला आता पुढचं सांगायला खूप वेळ आहे, पण मी आधीच सांगते तुम्हाला की गेले 3-4 दिवस झाले गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आज आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी विनंतीच्या मामाकडे, म्हणजे विनंतीचं जे माहेर आहे तिथे तिची मामा मामी आजी आहे तिथे आज आम्ही जाणार आहोत. आणि त्यासाठी सकाळची सगळी तयारी म्हणजे घरातलं सगळं पटापट पटापट उरकून घेतो आणि मग निघून जातो. तर मग आत्ता हे मी आधी माझं चहा झालेली आहे, तिने भाजी केलेली आहे, बाळाचं पाणी गरम झालेलं आहे. मी थोडीशी गॅस आता बंद करून घेतला आणि माझ्यासाठी कोरी चहा माझ्या नेहमीच्या वाटीमध्ये घेते. मला वाटीमध्ये चहा प्यायची सवय सगळ्यांना माहीत आहे. आणि मध्यंतरी माझ्या सुनेने माझ्यासाठी असं म्हणजे काचेचा कप आणलेला आहे डीमार्टवरून. तर माझा कप वेगळाच होता, पण तो फुटल्यानंतर ती पुन्हा आणणार होती, पण मी म्हटलं नको, मला सवय आहे वाटीची, तर मी वाटीमध्येच पिणार. मग नंतर माझा चहा वगैरे पिऊन झाला आणि हे मोठं खेळणं माझ्या ताब्यामध्ये दिलं आहे तिच्या मम्मी पप्पांनी, कारण त्यांना आवरायचं होतं. किचनमधलं बरंच काम झालं आहे, फक्त चपात्या राहिलेल्या आहेत आणि त्यासाठी तोपर्यंत त्यांना दोघांना आवरायचं होतं, म्हणून ही विहाला माझ्या ताब्यात दिले. तर सकाळी सकाळी मी तुम्हाला ह्या खिडकीतून दृश्य दाखवते. किचनच्या खिडकीला प्लास्टिक लावलेलं आहे, त्यामुळे दिसलं नाही एवढं बाहेरचं स्पष्टपणे. तर अजिबात वातावरणामध्ये कुठे धूळ किंवा धुरळा नाही आहे, अगदी स्वच्छ वातावरण आहे. मला असं वाटतं पहाटे पहाटे पाऊस पडून गेला आहे, त्यानंतर अगदी रस्ता कुठेतरी ओला आणि झाडं पानं अगदी हिरवीगार दिसत होती. तर मी ते विहाला घेऊन बसले आणि विहाच्या मम्मीने विहाला केळ द्यायला सांगितलेलं आहे, पण विहा म्हणते तुम्ही नाही चारायचं, माझ्या हातात द्यायचं. आणि विहा काय करते, पूर्ण केळ तोंडामध्ये घालते, त्याच्यामुळे मी काय विहाच्या हातामध्ये केळ देत नाही आणि विहा त्यासाठी मोठ्या मोठ्यांनी रडायलाच सुरुवात करणार आहे. तर तो बराच वेळ तिथे गेला. त्यानंतर पुन्हा मी किचनमध्ये आली आता आणि विहाच्या मम्मीचं पप्पांचं झाल्यानंतर त्यांनी विहाला ताब्यात घेतली. मग मी आली आता किचनमध्ये. तर मग मी भाजी तर तिने केली होती चण्याची उसळ सकाळी नाश्त्यासाठी, तर पीठ मळायचं होतं. तर हे पीठ मळायचं काम ना इतकं कटकटीचं आहे, जगातल्या सगळ्या गृहिणी, सगळ्या म्हणजे सगळ्या गृहिणींसाठी हे कटकटीचं काम आहे. पण ते हे कटकटीचं काम सांगून जमणार नाही ना कोणाला, ते करणं अगदी किती कंटाळा आला, किती कुठूनही दमून भागून येऊ दे, पण चपात्या जर करायच्या असतील तर त्या कराव्याच लागतात आणि ते कुणाला सांगूनही नाही बोलून जमत नाही. मग तो एक भाग खूप महत्त्वाचा असतो आमच्या गृहिणींच्या आयुष्यातला, म्हणजे स्वयंपाकात घरातला कटकटीचा भाग, पीठ मळणं आणि चपात्या करणं. मग ते देखील चला माझं पीठ मळून झालं आहे, मी पीठ मळून घेतलं आणि आता चपातीसाठी मी तवा ठेवलेला आहे. पण चपातीच्या डब्यामध्ये पाहिलं तर रात्रीच्या 2 ते 3 चपात्या शिल्लक होत्या आणि पुन्हा मी एवढ्या चपात्या करायला घेतल्या. तर मग आता थोडंसं जरा चपात्या 2-3 कमीच करणार असं ठरवलं. मग पटापट पटापट चपात्या झाल्यानंतर मग आम्हाला दुपारी तिकडे जेवायला बोलवलं आहे विनंतीच्या घरी. मग इकडे मी भराभर चपात्या करून घेतल्या आणि चपात्या करत असतानाच सगळ्यांना इकडे गरम गरम नाश्ता द्यायला सुरुवात केलेली आहे. कारण का गरम आमच्याकडे सगळ्यांना सवय तव्यामधली गरम गरम चपाती खायची. मग माझ्या पूर्ण चपात्या झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ही बेसिनमध्ये भांडी टाकून दिलेली आहेत. आणि आता हा किचनचा ओटा वगैरे स्वच्छ करून घेऊया. आणि ते चपात्यांची थोडीशी वाफ निघून गेली ना की मग त्या डब्यामध्ये आपण भरून ठेवणार आहोत. तर असं सगळं झालं. मग माझं आता किचन झालेलं आहे. किचन जाऊन विनंती पाहिल, पण माझा बेडरूम तुम्हाला दाखवते. इथे मशीनमध्ये मला बारदानं धुवायची होती, त्यासाठी माझी एक डीमार्टची पिशवी कायमची असते. ती माझे मी स्वयंपाक करत होती म्हणून घाईघाईमध्ये पिशवी काढताना सगळंच तिथलं मागचं स्टोरेजचं सामान मी दाराच्या मागे टाकलेलं आहे. आणि इथे बेडरूम इतका अशा पद्धतीने तो बेडरूम माझा आहे बघा, सगळीकडं नुसता तो पसारा पसारा. पण मी नंतर पटकन स्वच्छ करून घेतला. तर आता विहा जास्त आम्ही पाळण्यामध्ये टाकत नाही म्हणून विहाच्या पाळण्याला केला आम्ही स्टोरेज, त्याच्यात आम्ही सगळे कपडे ठेवतो. नंतर इथे मशीन व्यवस्थित केली, हा एक कपाटावरचं सगळं सामान व्यवस्थित केलं, बेडशीट व्यवस्थित लावलं, सगळं माझं व्यवस्थित झालं. आणि आता लगेचच जायची तयारी करायची आहे. तर हल्ली माझी तब्येत जरा जास्त झाली आहे, त्याच्यामुळे पहिल्याची ब्लाऊजं मला होत नाही, पण एक 2-4 ब्लाऊजं होतात त्याच्यावर मॅचिंग साड्याच मी घालत असते. तर ह्या ब्लाऊजवर ही साडी मॅचिंग होते. ॲक्च्युली हा ह्या साडीवरचा ब्लाऊज नाही आहे, पण मला तो ब्लाऊज होतो म्हणून मग मी त्या साडीवर तो घालणार आहे. भारी भारी साड्या बऱ्याच पडलेल्या आहेत, पण अगदी कवर शिलाईपर्यंत जरी शिलाई खोलली ना, स्वतः मी टेलर आहे, पण तरी देखील ती ब्लाऊज मला होत नाही. त्याचं खूप खूप वाईट वाटतं, कारण मला चांगल्या चांगल्या साड्या घालायला खूप आवडतात. तर मी आज अगदी ही साडी ह्याच्यावर ह्या ब्लाऊजवर मॅचिंग साडी ही झाली म्हणून मी साडी घातली आणि आता तयारी करायला घेतले, कारण विनंतीच्या घरी आमची वाट पाहत आहेत, त्यांच्यासारखे फोन येत आहेत. कारण का विनंतीचा आज गौरीचा वौसा आहे आणि ती दरवर्षी वौसा करायला जाते, तर त्यासाठी तिच्या माम्या, तिची आजी सारखी फोन करते, म्हणून आमची पटापट आता तयारी चाललेली आहे. तर मी तयारी करतानाचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलाच आहे. तर छान अशी पटकन साडी घातली. त्यानंतर केसाची माझी नेहमीची जी वेणी असते तर मी वेणी घालायला घेतलेली आहे. आणि तयारी झाली की आता तिकडे ती पण तिची तयारी चालू आहे. आणि विहाला आम्ही आंघोळ घातलेली आहे आणि विहा झोपलेली आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न पडणार आहे विहाचा, कारण विहाला झोप मोड झालेली अजिबात चालत नाही. आणि विहा झोपली, झोपेतनं तिला उठवलं की मग विहाला खूपच त्रास होतो आणि मग विहा खूप रडणार आहे. तर मग अशा प्रकारे आम्ही आता हे जे मी आत्ता इथे बोलते ना, हा आवाज माझा म्यूट केलेला आहे. मी तेच सांगते की आम्ही विनंतीच्या घरी चाललो आहे म्हणून. तर रिक्षावाल्याला फोन केलेला आहे आणि रिक्षा खाली आलेली आहे. तर विनंती विहाला घेऊन खाली उतरली, मी तिच्या मागे, मी मागून हा व्हिडिओ शूट करते.
आणि थोडा थोडा बारीक बारीक पाऊस पण पडतोय. तर आम्ही जाऊन आता रिक्षामध्ये बसतो आणि पटकन तिच्या माहेरी जातो. म्हणजे आजचा हा व्हिडिओ खास याच्यासाठीच आम्ही बनवलेला आहे. मग आम्ही रिक्षामध्ये बसलो आहे तिघी पण, आणि पप्पू नंतर येणार आहे. पप्पू म्हणजे माझा मुलगा, तो नंतर येणार आहे तिकडे. तर आता आमची रिक्षा चालू झाली आहे आणि विहाला ना बाहेर फिरायचं म्हटलं की खूप मजा येते. सध्या तिचे मम्मी पप्पा तिला रोज संध्याकाळी पाऊस नसेल तर राऊंड मारायला नेतात. आणि आम्ही हार वगैरे घेऊन विनंतीच्या माहेरी आलो देखील. तर बिचाऱ्या आजी म्हणजे विनंतीची आजी, हे तिच्या मामाचं घर आहे, तिच्या मम्मीचं माहेर. विनंतीची आजी बिचारी वाटच पाहत बसलेली सूप भरून. त्यांच्याकडे ही पद्धत आहे ना, म्हणजे गौरीची सूपं काय ते करतात ते पूजायचे. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नाही, पण त्यांच्या पद्धतीत त्या करतात. तर ते माम्या तिच्या आणि तिचं कोणकोण त्यांच्या सगळ्यांची सूपं भरून आजी वाट बघत बसलेली. आणि मग मी गणपती बाप्पांना जाऊन जवळून अगदी पाहिलं. खूप छान, म्हणजे गणपती बाप्पांना बघून खूप प्रसन्न वाटत होतं. आणि त्यांच्या घरातला हा गणपती आहे, तर जवळून दर्शन घेतलं आणि व्हिडिओमध्ये देखील शूट करायला मला ते बरं वाटलं जरा. त्यानंतर मग आजीने मला सांगितलं कसं पूजा करायची वगैरे. मग त्या पद्धतीने तिथे हळद, कुंकू, तांदूळ, फुलं वगैरे टाकून मग गणपती बाप्पांची पूजा केली आणि नंतर पाया वगैरे पडली. आणि मग अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा मी तिथे केलेली त्यांच्या घरामध्ये. आणि विनंती तिकडे ववसायला गेली होती, ती सुपं घेऊन जातात ते करायला तिकडे गेली होती. मग ती तिकडून ते ववसा करून आली. त्याच्यानंतर मग खूप वेळ झालेला, म्हणजे 3:30 तरी वाजले होते, कारण आम्हाला घरातून जायला खूप वेळ झालेला. मग आम्ही सगळेजण जेवायला बसलो. खूप छान जेवण होतं तिथे. आणि वरण भात, व्हेज कोल्हापुरीची भाजी, आळूवडी, पापड, लोणचं, तळलेली मिरची आणि काकडीच्या त्याला काय म्हणतात माहीत नाही, पण त्या काकडीच्या गोड पुऱ्या होत्या. मग विनंतीच्या माम्या, विनंतीच्या आजी, मी, आम्ही जेवायला बसायच्या आधी आम्ही विनंतीला आणि पप्पूला जेवायला दिलं होतं. बाकी इतर पाहुणे घरातल्या आधीच जेवले होते. आम्ही उशिरा गेलो होतो, आम्ही मागे थांबलेलो. पण विहा खूप रडत होती, त्यासाठी आम्ही त्या दोघांना आधी जेवायला दिलं, नंतर आम्ही जेवलो. आणि मग नंतर मग ह्या दोघांचं जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे एकत्र बसलो जेवायला आणि खूप मजा आली. आणि ह्या निमित्ताने, गणपती सणाच्या निमित्ताने तिथे गेल्यानंतर हे काही फोटो मी काढलेले आहेत आजीबरोबर, म्हणजे विहीणबाईंबरोबर हे फोटो काढलेले आहेत, विनंतीने विनंतीच्या मैत्रिणींबरोबर फोटो काढलेले आहेत. आणि तिथे गेल्यानंतर ना खूप वेगळं समाधान वाटतं. हे माझ्या विहीणबाईंबरोबरचे, या माझ्या विहिणी आहेत, त्यांच्याबरोबर त्या व्यवसायाला गेलेल्या आणि मी पाहायला गेलेली आणि तिथे फोटो काढलेले आहेत. तर त्यांच्या घरी गेल्यानंतर खूप बरं वाटतं, मनाला खूप समाधान वाटतं. आणि वर्षातून ज्यावेळेस गणपती बाप्पांचा सण असतो ना, त्यावेळेस आवर्जून ते आम्हाला बोलवतात आणि आम्ही जातोच जातो. तर काल देखील इथे मी थोडंसं शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे गणपतीच्या दर्शनाला बोलवलेलं, तिथं जाऊन आलेले आहे. ते देखील फोटो मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. रवीच्या घरी गेलेली, रवी माझ्या भावाचा मुलगा, म्हणजे त्याच्या पण इथे मी गेलेली आणि तिथे जाऊन आली, तर ते पण फोटो इथे टाकले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.